भारतीय जनता पार्टीच्या आदिवासी मोर्चाच्या शहर जिल्हाध्यक्षपदी वैभव सुरवसे यांची निवड करण्यात आली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया झाली असून शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांनी त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली आहे. या निवडीनंतर पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी सुरवसे यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांच्या या निवडीबद्दल सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी आदिवासी मोर्चाचे नूतन शहर जिल्हाध्यक्ष वैभव सुरवसे म्हणाले की भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरण शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचे काम केले जाईल. राज्य सरकारच्या आदिवासी समाजासाठी विविध योजना असून त्याचा खरा लाभ लाभार्थ्यांपर्यंत मिळावा यासाठी प्रयत्नशील राहू. पक्षाने माझ्यावर जो विश्वास टाकलाय तो सार्थ ठरवण्यासाठी मी प्रामाणिकपणे कार्य करेन. तसेच ते पुढे म्हणाले की पंतप्रधान नरेंद्र modi आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री devendra फडणवीस यांनी आदिवासी समाजासाठी विविध कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. या योजनांची आदिवासी समाजामध्ये जनजागृती करण्याचे काम प्राधान्याने केले जाईल. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.